अभय माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पवार यांच्या मार्गदर्शनाने गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासावा शहीदी दिन निमित्ताने त्यांच्या जीवनकार्यावर आधारित हिंद की चादर जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी महिमा कृष्णकुमार शिंदे हिने जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. त्यानिमित्ताने आज प्रजासत्ताक दिनाच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ध्वजारोहणाच्या मुख्य सोहळ्यात यशस्वी विद्यार्थिनी कुमारी महिमा शिंदे, विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पवार व मार्गदर्शक शिक्षिका श्रीमती मोरे मॅडम यांचा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या शुभ हस्ते धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते, धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, जिल्हा शिक्षण अधिकारी मनीष पवार व सर्व विभागाचे मुख्य अधिकारी, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत बक्षीस प्रदान करून सन्मानित करण्यात आले.